गेवराईचे कार्यसम्राट आमदार भाजप नेत्यावर आणि बीडचे पालकमंत्री dhananjaymunde यांच्यावर नाराज आहेत. आमदारकी लढवणार नाही असं त्यांनी सांगितलं आणि भाजपच्या राज्य राज्य नेतृत्वाला पण मोठ्या प्रमाणात एक धक्का दिला. मात्र या निर्णयाच्या पाठीमागं, नाराजी नाट्याच्या पाठीमागं एक कार्यसम्राटांचा एक मास्टर प्लॅन आहे हे आता जवळजवळ उघड झालेलं आहे. हा मास्टर प्लॅन काय असू शकतो? शरद पवारांची कार्यसम्राटांनी भेट घेतली आहे का? कार्यसम्राट तुतारी हाती घेणार आहेत का? कार्यसम्राटांना dhananjaymunde व यांच्यावर आरोप करण्यासाठी पाच वर्ष वाट का पाहावी लागली? यासह विविध मुद्द्यावर आपण या विशेष रिपोर्टमध्ये चर्चा करणार आहोत, त्यामुळं शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, विषय चांगला वाटला तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. gevraividhansabha ही कोणत्याच उमेदवाराला सोपी राहिलेली नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या विचाराचा प्रभाव या मतदारसंघावर जास्त आहे. प्रतिस्पर्धी जे काही उमेदवार आहेत, प्रस्थापित उमेदवार आहेत, प्रस्थापित नेते आहेत, हे सर्व मराठा समाजाचे आहेत. पंडित आणि पवार असाच सामना आतापर्यंत आपण पाहिलेला आहे, तर कधी पंडिताविरुद्ध पंडित असा सामना पाहायला मिळालेला आहे. यावेळी कुठंतरी वेगळं वार वारं वाहताना दिसत होतं. पवार आणि पंडित सोडता गेवराईमध्ये दुसरा आमदार होईल असं चित्र होतं. मात्र पवारांनी, आमदार पवारांनी जे काही पाठीमागच्या दोन चार दिवसामध्ये एका वर्तमानपत्राच्या माध्यमातून आपली नाराजी व्यक्त केली, आमदारकी न लढवण्याची घोषणा केली, त्यामुळं पुन्हा एकदा प्रस्थापित नेताच गेवराईचा आमदार होईल असं आता वाटू लागलेलं आहे. आपण आता पाहूया की गेवराईमध्ये जे काही त्यांनी निर्णय घेतला पवारांनी, त्या निर्णयाच्या पाठीमागची नेमकं प्लॅन काय आहे, मास्टर प्लॅन काय असू शकतो, वेगळा डाव काय असू शकतो, याबद्दल आपण आता पाहूया. गेवराई मतदारसंघ मी म्हटल्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांच्या विचाराचा प्रभाव असणार आहे. गेवराईमध्ये मराठा समाज जरांगे पाटील ज्यांना सपोर्ट करतील, पाठिंबा देतील, त्याच उमेदवाराला गेवराईमध्ये मतदान करेल असं दिसतंय. ओबीसी समाज गेवराईमध्ये बऱ्यापैकी आहे. ओबीसी समाज सुद्धा मराठा उमेदवारावर नाराज आहे. pankajamunde यांना गेवराईमधून जी काही मताधिक्य त्यांना मिळालं नाही, बजरंग सोनवणे यांना मताधिक्य मिळालं, त्यामुळे ओबीसी नाराज आहे. त्यामुळे मराठा उमेदवारांना मतदान न करण्याच्या भूमिकेत सध्या ओबीसी आहे. अशी विचित्र परिस्थिती सध्या गेवराई मतदारसंघामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजपकडून जर laxmanpawar यांनी उमेदवारी घेतली असती तर laxmanpawar विजय होतीलच किंवा होतील का याबद्दल मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित होतो.
किंवा तशी शाश्वती देता येत नाही. laxmanpawar यांना सुद्धा कदाचित असं वाटलं असावं की भाजपकडून उमेदवारी घेतली तर आपण पुन्हा आमदार होणार नाहीत, त्यामुळं की काय laxmanpawar यांनी एक सावध खेळी केल्याचं दिसतंय. ही सावध खेळी अशी आहे की तुतारीकडं जर डायरेक्ट जायचं निवडणुकीच्या तोंडावर तर लोकांना ते पटलं नसतं, त्यांच्या प्रतिमेला, त्यांच्या व्यक्तिमत्वाला ते एक वेगळा मॅसेज देणार ठरलं असतं. त्यामुळे कुठेतरी एक वेगळ्या प्रकारच्या माध्यमातून आपण सामोरं जायचं आणि जनतेच्या मनामध्ये कुठेतरी ते वातावरण तयार करायचं आणि वातावरण तयार झालं की मग हळूहळू हळूहळू तुतारीकडे आपली वाटचाल करत राहून तुतारीची उमेदवारी मिळवायची असा प्लॅन त्यांचा कदाचित असू शकतो. त्यानुसार मग हे खापर कोणावर तरी फोडावं लागेल. मग हे खापर फोडायचं तर dhananjaymunde आणि pankajamunde यांच्यावर. आता खापर फोडत असताना काही प्रमाणात का होईना त्यांच्या आरोपामध्ये तथ्यता असू शकते, आपण त्याला नकार देणार नाही, काही प्रमाणात असू शकते. पण त्याच्यासाठी आमदार पवार यांना पाच वर्षाचा कार्यकाळ कशाला लागला? त्यांना पाठीमागे एक वर्ष एक विधान vidhansabha सोडा, पण लोकसभेच्या पूर्वी लोकसभेच्या तोंडावर त्यांना हे उघड करता आलं असतं. उलट pankajamunde उमेदवार होत्या, त्यांना गेवराईत त्यांच्या कार्यक्रम झाले, त्या कार्यक्रमात त्यांना बोलता आलं असतं किंवा घरी बोलून त्यांना सांगता आलं असतं. पण तसं झालं नाही. निव्वळ एकदम लोकसभा नंतर vidhansabha निवडणूक तोंडावर आल्यावर, काही दिवसावर आल्यावर आमदार पवार यांनी हा वेगळा डाव टाकल्याचं दिसतंय. एकंदरीतच dhananjaymunde आणि pankajamunde यांच्यावर खापर फोडल्याचं दिसतंय. मग असं त्यांनी केल्यानंतर आता एक चर्चा अशी आहे की खरंच आमदार laxmanpawar यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे का? आपण पाहूया की याबद्दल नेमकं काय असू शकतं किंवा यामध्ये सत्यता आहे की नाही. laxmanpawar यांची वाटचाल तुतारीकडे होताना दिसत आहे. ज्यावेळेस त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या निवासस्थानी आले त्यावेळेस कार्यकर्त्यांनी उघड घोषणा देऊन तुतारी हाती घ्या, तुतारी तुतारीवर निवडणूक लढू असं कार्यकर्ते म्हणत होते. laxmanpawar यांचा कल सुद्धा त्याच प्रकारचा आहे. मग असं सर्व होत असताना शरद पवारांची आमदार पवारांनी भेट घेतली आहे अशी चर्चा जोरदार आहे. सर्व मतदारसंघात नव्हे तर बीड जिल्ह्यात ही चर्चा आहे. याबद्दल अधिकृत माहिती मात्र मिळालेली नाही, पण पवारांची गुप्तपणे भेट घेतल्याची चर्चा मात्र आहे आणि या भेटीमध्ये गेवराईमधून इच्छुक असल्याचं त्यांनी पवारांना सांगितलं अशी सुद्धा चर्चा आहे. म्हणजेच भाजपकडून महायुतीकडून तुतारीकडे जाण्याचा मार्ग सरळ आणि सुकर करून घेतलेला आहे.
आता भविष्यामध्ये तुतारीची उमेदवारी आमदार laxmanpawar यांना मिळाली तर नवल वाटायला नको, कारण laxmanpawar सारखा सक्षम नेता ज्याचं मतदारसंघामध्ये चांगलं नाव आहे, चांगल्या बाबतीत नाव आहे, असा जर उमेदवार मिळाला तर निश्चितच शरद पवार त्याला नकार देणार नाहीत आणि आमदार पवारांना सहजपणे ते उमेदवारी देतील असं सुद्धा म्हटलं जात आहे. पवारांनी तुतारी हाती घेतल्यावर गेवराईमध्ये भाजपचं काय होणार असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. आपण पाहूया की भाजपकडं नेमके पर्याय काय आहेत. भाजपकडं जर laxmanpawar यांनी शरद पवारांची तुतारी हाती घेतली, त्यांची उमेदवारी घेतली तर भाजपकडं बदामराव पंडित आणि विजयसिंह पंडित हे दोन पर्याय आहेत. दोन्ही पंडित पूर्वी भाजपमध्ये होते, त्यामुळे त्यांना भाजपमध्ये येणं नवीन नाही. कधी इकडं कधी तिकडे त्यांचं ते पाच दहा वर्षाला चालत असतं हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळं गेवराईमध्ये जर दोन्ही पंडितापैकी एक पंडित जर भाजपकडे आला तर त्यावेळी तुल्यबळ लढत गेवराईमध्ये होऊ शकते असं एकंदरीत यावरून दिसतं. जर गेवराईमध्ये दोन्ही पंडित भाजपकडे आले नाही तर भाजपसमोर नेमका पर्याय काय असू शकतो हे आपण आता पाहूया. होतो त्यावेळी भाजप ओबीसीवर डाव टाकू शकतो किंवा ओबीसीवर डाव खेळू शकतो असं म्हटलं जात आहे. गेवराईमध्ये जे काही ओबीसी चेहरे सध्या तीन ते चार चेहरे काम करत आहेत त्यापैकी एकाला किंवा गेवराईमध्ये आणखी एखादा नवीन चेहरा भाजप समोर करू शकतं असंही म्हटलं जात आहे. या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं? खरंच laxmanpawar यांनी सावध खेळी केलेली आहे का? तुतारी ते हाती घेणार आहेत का? त्यांनी तुतारी हाती घेतल्यावर दोन्ही पंडितापैकी कोणता पंडित भाजपमध्ये येऊ शकतो? पंडितही भाजपकडे येऊ शकत नसतील तर भाजप नवीन चेहरा म्हणून उमेदवार कोणाला देऊ शकतो? याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये जाऊन जरूर व्यक्त व्हा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.